नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर गणेश वाघमारे Kulswamini Homeo या आरोग्यविषयक चॅनलवर आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत मूळव्याधीचे कारणं, लक्षणं आणि त्यावरती काही उपाय. चला तर व्हिडिओ सुरू करूयात. मित्रांनो, मूळव्याध हा एक सामान्य आजार आहे जो गुदद्वाराच्या भोवती असणाऱ्या ज्या रक्तवाहिन्या असतात त्यांना सूज येते तेव्हा होतो. रक्तवाहिन्यांचा विस्तार झाल्यामुळे सुद्धा बऱ्याच वेळेला हा आजार उद्भवतो. मित्रांनो, हा आजार जरी सामान्य असला तरी वेळीच उपचार जर केला नाही तर हा रुद्ररूप पण धारण करू शकतो. मित्रांनो, मूळव्याधीचे दोन प्रकार असतात, एक अंतर्गत मूळव्याध आणि बाह्य मूळव्याध. अंतर्गत मूळव्याधीमध्ये गुदद्वाराच्या आतून आग होणं किंवा गुदद्वाराला खाज येणं असे प्रकार दिसतात. बाह्य मूळव्याधीमध्ये गुदद्वाराच्या बाजूला एक छोटासा फोड तयार होतो आणि त्यातून चिकट पाणी येतं किंवा बऱ्याच वेळेला पू पण बाहेर येतो. याला आपण भगंदर असं म्हणतो. मूळव्याधीमध्ये काही सामान्य लक्षणं दिसतात. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं लक्षण म्हणजे गुदद्वारातून रक्तस्राव बाहेर पडणं किंवा गुदद्वाराच्या ठिकाणी आग होणं, वेदना होणं, गुदद्वारातून पू बाहेर पडणं किंवा गुदद्वाराला खाज होणं हे एक सामान्य लक्षण आपल्याला दिसतात. मूळव्याध होण्याचे अनेक कारणं असू शकतात, ज्यामध्ये बऱ्याच वेळेला वजन वाढणं किंवा गर्भधारणेनंतर किंवा बऱ्याच वेळेला डिलिव्हरीनंतर बऱ्याच महिलांना मूळव्याध होते. ज्या लोकांची बैठी जीवनशैली आहे, अवेळी जेवण करतात, झोप वेळेवर नसते, ज्यांना अपचनाचा त्रास आहे, कडक संडास होते किंवा पचनासंबंधी काही आजार आहेत जसं की ॲसिडिटी असेल इत्यादी विविध कारणं मूळव्याधीचे आहेत. मित्रांनो, मूळव्याधीचे जर सामान्य लक्षणं असतील तर तुम्ही काही घरगुती उपाय करून मूळव्याधीला कंट्रोल करू शकता. यामध्ये खालील गोष्टींचा समावेश होतो. मित्रांनो, नैसर्गिकरित्या मूळव्याध जर बरी करायची असेल तर पुरेसे फळं खा, सोबत पालेभाज्या ज्या आहे याचा वापर जास्त करा, भरपूर पाणी प्या, नियमित व्यायाम करा आणि गुदद्वाराची जी जागा आहे ती थंड ठेवा. ती थंड पाण्यानं किंवा गरम पाण्यानं नेहमी धुत राहा. मित्रांनो, मूळव्याधीनं ज्यावेळेला गंभीर रूप धारण केलं त्यावेळेला काही होमिओपॅथी औषधं खूपच उपयुक्त आहेत. या औषधांचा जर तुम्ही व्यवस्थित वापर केला तर निश्चितपणे मूळव्याध ही तात्काळ बरी होऊ शकते. मूळव्याधीसाठी होमिओपॅथीमध्ये अतिशय प्रभावी असं औषध आहे ते म्हणजे सल्फर. अनेक लोक या औषधाचा वापर करतात. या सल्फरच्या रुग्णांमध्ये कोणते लक्षणं दिसतात ते आपण बघूया. तर या लक्षणांमध्ये मूळव्याधीच्या जागे खूप आग होणं किंवा त्या ठिकाणची जी जागा असते तर ती गरम होणं, त्या ठिकाणी खाज येणं किंवा बऱ्याच लोकांना कडक संडासला होणं असे लक्षणं सल्फरच्या पेशंट्समध्ये दिसतात. मित्रांनो, हे औषध अतिशय उपयुक्त आहे. तज्ज्ञांच्या साहाय्यानं सल्फर या औषधाचा टू हंड्रेड पोटेन्सीचा एक डोस पंधरा दिवसातून एकदा जर घेतला तर निश्चितपणे मूळव्याध ही बरी व्हायला मदत होते.
मूळव्याधीबरोबर रक्तस्राव जर होत असेल तर रटनिया क्यू नावाचं एक औषध आहे, अतिशय उपयुक्त असं औषध आहे. या औषधाचे सोळा सोळा थेंब सकाळ, दुपार, संध्याकाळ अर्धा कप पाण्यात टाकून काही दिवस जर घेतलं तर होणारा रक्तस्राव लगेच कमी होतो आणि मूळव्याध जी आहे लवकर बरी व्हायला मदत होते. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, तसेच जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल नोटिफिकेशन दाबा जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या नवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन मिळतील. जय हिंद, जय महाराष्ट्र.